नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले. चंद्रभागा नदी काठावरील असदपूर, रंगार, वासनी, निंबारी, दनोडा, रावळगाव येथील शेतकरी व काठावरील ग्रामस्थांचे घरं हे पुनर्वसनामध्ये समाविष्ट करण्यात आले होते. परंतु पुनर्वसित करताना नदीकाठातील खालचे घरं सोडून वरच्या घरांना प्राधान्य देण्यात आले. तर शेतातील काहींचे आठ गुंठे शेत समाविष्ट केले, तर संपूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आपल्याला काल पाहायला मिळाले. या संदर्भात ज्या शेतकरी गावातील नागरिकांवर अन्याय झाला, या संदर्भात शिवसेना जिल्हाप्रमुख नरेंद्र पडोळे, उपजिल्हाप्रमुख मुन्ना शर्मा यांच्या नेतृत्वात निंबारी येथे आंदोलन करण्यात आले. काल या आंदोलनामध्ये संपूर्ण गावकरी यांनी संताप व्यक्त केला. तर नदीपात्रामध्ये सोळा टक्के पाऊस साठा हा जमा केला होता. या नदीमध्ये ग्रामदैवत आश्रम मातेचे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले होते. परंतु नरेंद्र पडोळे यांच्या आंदोलनाचा धसका घेऊन प्रशासनाने नदीतील पूर्ण पाणी सोडून त्यामध्ये आश्रम माताचे मंदिर आपल्याला दर्शनासाठी उघडलेले पाहायला मिळाले. या संदर्भात नरेंद्र पडोळे यांनी नेमकं काय म्हणाले आहेत, पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
गेले. कोणा बनवले, कसे बनवले, कोण्या अधिकाऱ्यानं बनवले की ग्रामपंचायतनं बनवले की आमच्या एरियात एक चव्हाण साहेब होते का चव्हाण तयार झाले ते इकडे, याचा खऱ्या अर्थानं आम्हाला शा आम याची सुद्धा शहानिशा करावी लागणार आहे.
मुन्ना, आपण उपजिल्हा प्रमुख आहे, आपण या ठिय्या आंदोलनात सामील आहे, परंतु ज्या शासकीय नियमानुसार त्यांचं म्हणणं आहे की पुनर्वसन जेव्हा होते तर पुनर्वसनचे सर्व सुख सुख सुविधा इथं उपलब्ध तयार आहे का?
पुनर्वसनाचे सुखसुविधा काही उपलब्ध नाही आहे. जेव्हा हे प्रोजेक्ट, हे जे धरणाची जे अ, रूपरेषा आखण्यात आली, तेव्हा ह्या प्रोजेक्टचे जे अमिटमेंट केलं, ज्या अधिकाऱ्यांनी याचं अमिटमेंट केलं, तर त्यांनी ह्या इन्फ्रास्ट्रक्चर आराखडा जो असते या पाच वर्षाचा, जसा आपण ग्रामपंचायतचा कृती आराखडा काढतो तसा, परंतु हे जेव्हा धरण सुरू झालं तेव्हा यांनी इन्फ्रास्ट्रक्चर आराखडा काढला असेल की किती जमीन अ, बाधित होते, किती घरं बाधित होते आणि याच्यानंतर आपण जो साठा करणार आहे, कारण की तीस टक्के साठा करण्याचा प्रत पत्र त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर ते वाढवणार आहेत, चाळीस टक्के करणार आहे, पन्नास, असं करून शंभर टक्के जेव्हा ते नेणार आहे, परंतु सोळा टक्क्यामध्येच आज ह्या लोकांची हे दशा आहे की कोणाच्या घरापर्यंत पाणी गेलं, कोणाच्या अं, शेतीचं नुकसान झालं आणि मोबदला न घेता त्या शेती म्हणजे आज त्यांना जाण्याकरता रस्ता नाही आहे, आज त्यांना गुरेढोराचा चारा आणण्याकरता रस्ता नाही आहे, कारण की संपूर्ण नदी पात्रात संपूर्ण पाणीच आहे. ह्या ह्या सर्वे त्यांनी तेव्हा क- करायला पाहिजे होता की बा आता आपण जर समजा समोर जर पाणी याच्यात जर ठेवलं तर ह्या लोकांना फायदा होईल, परंतु तोटाही त्याच्यापेक्षा जास्त होणार आहे. पण अशा जे लोक आहे, निष्पाप लोक, की त्यांना याचा एक रुपयाचा मोबदला न मिळ- मिळता ते या धरणाच्या या बाधित क्षेत्रामध्ये त्यांचं मरण होत आहे, अशा लोकांना न्याय देण्यासाठी हे आम्ही आमच्यापर्यंत लोक आले, त्यांनी लोकांनी ही दशा आणि दिशा हे सांगितली. त्यानंतर नरेंद्र भाऊ आम्ही हे विचार केला की आपल्याला या कुठंतरी या प्रश्न मांडावा लागेल, याकरता आम्ही इथं प्रश्न नरेंद्र भाऊच्या नेतृत्वात इथं हे करतो.
नरेंद्र भाऊन काल एक त्याच्यावर हे आरोप सुद्धा केलेला आहे की जे पुनर्वसन करताना ग्रामपंचायत आणि जे त्यांनी ज्या बिल्डिंगा बांधल्या ते त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचे पोपडे पडत आहे, काय सांगाल?
ग्रामपंचायत यांनी जो ठेके दिले तर यांचे आरसी रेटमध्ये डायरेक्टच ठेके आले, म्हणजे ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा हस्तक्षेप नव्हता. यांनी परस्परच ते ठेके ठेके ठेकेदार इथं काम करतात, ग्रामपंचायतला ते केराची टोपली समजतात.
फक्त ग्रामपंचायतची एक चूक झाली की ज्या सरकारी इमारती आहे, जे बांधकाम आहे त्या पुनर्वसनामध्ये झाली, ते हस्तांतरण करून घ्यायला नव्हती पाहिजे. ही एक फार महत्वाची चूक आहे,
म्हणजे ग्रामपंचायतनं हस्तांतरण करून घेतलं
करून घेतली. आणि कसं आहे, कोणतंही कामाची पूर्ण शहानिशा केल्याशिवाय ग्रामपंचायतनं हे अधिकारी कसे असतात, अधिकारी आपल्या अंगावरचं घोंगडं दुसऱ्यावर फेकून देतात. परंतु त्याच्यासाठी ते संबंधित पदाधिकारी म्हणा, ग्रामपंचायत होतो, ही सुद्धा सक्षम पाहिजे. ते यांच्या इथं काय झालं की असदपूरला ते काही बिल्डिंगी त्या हँडवर्क करून घेतल्या. ती एक
या या याच्या या संदर्भात आपण चौकशीची मागणी करणार.
ऐकून घ्या, मी कालही बोललो, मी अधिकाऱ्यासमोरही बोलणार आहे की या सगळ्या गोष्टीचा छळा लावल्याशिवाय आणि संबंधित ते दोन असो तीन अधिकारी असो, हे घरी पाठवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार.
मुन्ना भाऊ, ज्या प्रकल्पावर जो खर्च झालेला आहे आणि ग्रामपंचायतने हँडओव्हर केला आहे आणि विकास कामासाठी निधी आणि यामध्ये भरपूर तफावत आहे, काय सांगाल या संदर्भात?
या धरणाच्या जो खर्च झाला यांचा जर चाळीस कोटी जर खर्च झाला असेल तर वीस टक्के रक्कम ही ग्रामपंचायतला अधिग्रहित करणं याचा हे शासनाचं परिपत्रक आहे. परंतु यांनी अद्यापर्यंत यांच्या त्या ट्रकच्या नेण्या येण्यामध्ये जाण्यामध्ये गव्हाण रस्ता खराब झाला आणि अंतर्गत रस्ते खराब झाले, यांनी ग्रामपंचायतला एक रुपया सुद्धा दिला नाही. शासनाचं परिपत्रक आहे, तुम्ही माहिती घेऊ शकता की वीस टक्के रक्कम यांनी जो अनुदान जे खर्च केलेला आहे त्याचे वीस टक्के रक्कम ग्रामपंचायतला विकास कामाकरता देणे हे अनिवार्य आहे.
आपल्यासोबत अनेक ग्रामस्थ आहेत. काय काकाजी, काय इथे तुम्ही आले ठिय्या आंदोलनामध्ये, काय मागण्या तुमच्या आल्या?
माझं म्हणणं काहीच नाही. माझं बावन्न गुंठे शेत आहे, अठ्ठावीस गुंठे घेतलं यानं, चोवीस गुंठे राहू दिलं, पूर्ण शेतात पाणी आहे. वरचं वावर घेतलं, खालच्या खालचं वावर राहू दिलं यानं. ह्या कोणता न्याय होय काय? आणि मग माझं साहेब पूर्ण घेऊन घ्या, तर तो म्हणे मग दोन लाख द्या म्हणे. त्या दोन लाख कुठे देऊ मी?
दोन लाख रुपयाची मागणी सुद्धा केली.
हा, दोन लाखची मागणी केली.
हा, काय सांगाल आपण इथे ठिय्या आंदोलनात बसले?
ते सांगा हे
ते धरणाग्रस्त वाले ते आहेत.
धरणात कोण आहे?
पैसे भेटले दोनशे मकानाचे लोकांले, त्यांना तेवीस लाख दिले, मला सहा लाख दिले. मकान तेवढाच त्यात महा चारशे मकान मला सहा लाख भेटले, लोकांना दोनशे आहे त्याला तेवीस लाख भेटले. दोनशे मकान मा- मला चारशे आहे, मला सहा लाख भेटले आणि ज्याचा दोनशे आहे त्याला तेवीस लाख भेटले.
अच्छा, म्हणजे खूप मोठा म्हणजे भ्रष्टाचार झाला, म्हणजे कुठेतरी कोणाला कमी भेटले, कोणाला जास्त भेटले आहे की नहीं? क्या बोलेंगे, तुम्हारा ये पुनर्वसन है, आपका खेत भी गया हुआ है, क्या बोलेंगे?
खेत गया नहीं अभी, सब पैसे खा के भ्रष्टाचार हो गया सब इतने कर्मचारियों को. जितने भी शेखर से साहब ने, ये बनकर साहब ने जो भी गद्दारी करी हुई है, तो ऊपर के खेत लिए हुए, नीचे खेत लिए नहीं. और हमारी मांग यही है कि हमारा खेत क्यों नहीं गया? तो हमने इस कारण पर उनको मैंने लेखी मांगा. लेखी मांगने के बाद उन्होंने लेखी दिए नहीं कि ये बुढ़ी क्षेत्र में और कौन नहीं है, तो उस पर मैंने उसको कार्रवाई करा. कई बार अर्जी देने के बाद में उन्होंने कोई ऑब्जेक्शन उठाया नहीं.
आपका कहना ऐसा है कि ज- जिन लोगों ने उनको पैसे दिया, उनका वाला उन्होंने ये- ये पुनर्वसन किया.
हाँ, उनका ले लिया उन्होंने, अपना लिया नहीं. नदी से अंदर में दो एक दो फुट पानी अभी नदी के अंदर खेत में, अपनी पराठी के अंदर में.
काय सांगाल?
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.